हे जे व्यक्तिमत्व आपल्या शाळेमध्ये आलेलं आहे, यांचं मूळ गाव जरी साळिस्ते आहे, कारण मी माझी नोकरीची सुरुवातच त्यांच्या ज- मूळ गावी साळिस्ते येथे दहा वर्ष झाली आणि त्याच्यानंतर माझं जे गाव आहे तरळे, त्या गावामध्ये यांचं बालपण गेलेलं आहे. ही जी फॅमिली आहे ही फॅमिली पूर्ण माझ्या परिचयाची आहे. त्यांचे वडील, आई, यांची जे दोन भाऊ आहेत, हे अतिशय म्हणजे यांचे आई वडील सुद्धा एवढे शांत आणि स्वभाव एवढा चांगला आहे की म्हणजे कोणी तुम्ही जरी गेलात ना तरी काय बाय, ह्यांचे वडील आहेत, त्यांचं सो ह्याचं दुकान आहे सोनाराचं, आमच्या माझ्या घराच्या माझ्या माहेराच्या समोरच त्यांचं दुकान आहे. मग आम्ही त्यांना नरू काका असं म्हणतो त्यांच्या वडिलांचं. त्यांचं पूर्ण नाव आहे निकेत नरहरी पावसकर. त्यांच्या वडिलांना मी तर अजून म्हणजे लहानपणापासून नरहरी पाव न नरू काका असं म्हणतो. ही जी मुलं आहेत ही अतिशय गुणी. यांची आईसुद्धा, आई बाबांचा त्यांचा व्यवसाय आहे सोनार कामाचा, आई उत्कृष्ट टेलरिंग काम करते, अजूनही करते, होय ना. आता ते पूर्वी बाजारातच राहायचे खानविलकरांच्या घरात आणि आता गांगेश्वर मंदिराच्या इथं त्यांनी स्वतःचं घर बांधलं. एवढी वर्ष झाली पण मी यांच्याबद्दल ऐकून होते, पण निकेत पावसकर म्हणजे काय व्यक्तिमत्व आहे, हा माझ्या गावातला जो हिरा आहे, जो मी फक्त ऐकून होते, पण आज मला प्रत्यक्ष अनुभव त्यांचा आहे. असं व्यक्तिमत्व काय आहे, त्यांनी त्यांच्या घरामध्ये हे अक्षरोत्सव हा कार्यक्रम म्हणजे याच्यासाठी भेटी होतात हे ऐकून होते, पण कशासाठी होतं त्यांनी जे जे आज हे काय आपल्याकडे उलगडून दाखवलंय, मी बघितलं मगाशी, त्याची प्रत्यक्ष अनुभूती आज मला आली. आणि ही संधी आमचे मुख्याध्यापक, जरी मी त्यांच्या म्हणजे माझ्या गावातले ते असून सुद्धा मला कधी अनुभवता आलं नाही, पण ती संधी कुबल सरांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल आधी प्रथम कुबल सरांना खूप खूप धन्यवाद. आणि आज आपण आपल्याला अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन केलेलं आहे. अगदी तरळ्यासारख्या सर्वसामान्य म्हणजे हे तुमचं जे गाव आहे शिरवणे, तशाच अशा अगदी स्व खेडेगावातून उदयाला आलेलं हे रत्न आहे. आणि त्यांनी आपल्याला सांगितलंय की आपण कोणतेही कृत्य करताना आपल्या आधी पहिले आपले आईवडील आपल्या समोर घेतले पाहिजे, कारण आपण जे काय वागतो, आपण जे काय करतो त्याचा चांगला वाईट परिणाम त्या म्हणजे त्यांना आपल्या पालकांवर पालकांना आपण मुलं कशी चांगली घडली पाहिजेत, त्यांचं व्यक्तिमत्व कसं घडलं पाहिजे, ती कशी पुढे गेली पाहिजे, जसं प्रत्येक आईवडिलांना वाटतं. आणि हे प्रत्येक त्यांनी जे आपल्याला सांगितलंय की कोणतंही काम करताना आपण आपल्या आईवडिलांना आधी नजरेसमोर घ्यायचं आणि आपण त्यांना समाधान मिळेल असं आपली वागणूक ठेवली पाहिजे. आपले जे आवड आहे ती जोपासली पाहिजे आणि आवड जोपासली की त्यातून आपल्याला छंद ला लागतो आणि हे आपल्याला जे जे काही आपल्याकडे आहे ते व्यक्त होण्याची आपल्याला संधी मिळते. यासाठी त्यांनी आपल्याला जे मोलाचं मार्गदर्शन केलं ते स्वतः नोकरीला कामा कामावर असताना सुद्धा त्यांनी वेळ काढून आपल्याला इथे वेळ दिलेला आहे आणि मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल निकेत पावसकर यांना खूप खूप धन्यवाद.
मॅडम त्यांचं दोघांचं.
हां, आणि आजची जी मुलाखत आहे ती श्रेया पाळेकर आणि केतन सुतार या मुलांनी अगदी छान प्रश्न काढले. म्हणजे संपूर्ण म्हणजे त्यांनी माहिती स्वतःहून सांगण्यापेक्षा आपल्याला जे अपेक्षित आहे, आपल्याला जे जे काय पाहिजे होतं ते त्यांच्या सगळ्या वक्तव्यातून आपल्याला आपल्यासमोर या प्रश्नरूप प्रश्नाच्या रूपाने मांडलं आणि त्याची उत्तरं त्यांनी अगदी कुठेही न अडखळता अगदी समर्पकपणे त्यांनी काय केलं, आपल्याला त्यातून सगळी त्यांची जी कला आहे त्या कलेचं सगळं प्रदर्शन घडवून आणलं. त्याचबरोबर आपले काळेल सर यांनी म्हणजे आपली अडकलेली गाडी आहे ती अडकलेली सरांनी, सर आम्हाला रोज सांगतात, मॅडम तुम्ही सुद्धा एक कविता करायची, सरांना सुद्धा सांगितलं तुम्ही सुद्धा एक कविता करा. आणि मी शब्द देते की या प्रेरणेतून सर सुद्धा एखादी कविता करतील, मी सुद्धा एखादी कविता करील अशी मी ग्वाही देते. आणि सरांनी सुद्धा आपल्याला छान असं त्यांच्याबद्दल त्यांच्या माहिती सांगून आभार व्यक्त केले, त्याबद्दल सरांचेही खूप धन्यवाद.